प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत दृष्टांत हा डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांचा कथासंग्रह. 5 कथा आपण ऐकलेल्या आहेत. आज ऐकूया कथा क्रमांक 6, जिचं शीर्षक आहे दिरंगाई. वयाची साधारण 55 वर्ष उलटलेल्या गिरिजाबाई हजारेंना एवढ्यात उजव्या डोळ्यानं थोडं धूसर दिसायला लागलं होतं. डोळ्याच्या डॉक्टरांकडून डोळे तपासून या अंधुक दिसण्याचं कारण त्यांना माहिती करून घ्यायचं होतं. 5-6 वर्षांपूर्वी साधारण 1975च्या आसपास तांदूळ निवडताना बारीक खडे बरोबर दिसत नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं होतं. गावातल्या चष्म्याच्या दुकानदाराकडून त्यांनी एक कामचलाऊ चष्मा घेतला होता. त्या चष्म्यामुळे त्यांचं वाचायचं काम बऱ्यापैकी चाललं होतं. पण हे नक्की की एवढ्यात उजव्या डोळ्यानं दूरचं आणि जवळचं सुद्धा त्यांना बरंच अंधुक दिसत होतं. मध्य प्रदेशातल्या त्यांच्या पांढुर्णा या गावात डोळ्यांचा दवाखाना नसल्यामुळे साधारणतः 75 किलोमीटरवर महाराष्ट्रात असलेल्या नागपूरला जाऊन डोळे तपासून घ्यायचं त्यांनी ठरवलं होतं. पांढुर्णा गावाजवळच त्यांची 20 एकर शेती होती. त्यात संत्र्याचा बगीचा होता. शेतीवाडीच्या उत्पन्नावर त्यांचा चरितार्थ चांगला चालला होता. त्यांचे यजमान यादवराव स्वतः खपत असत आणि मोठा मुलगा जबलपूरला ऑर्डनन्स फॅक्टरीत नोकरी करत होता. त्यांची मुलगी सुमन गावातल्या आर्ट्स कॉलेजमध्ये BAच्या शेवटच्या वर्षात शिकत होती. पांढुर्णा गाव खूप मोठं नसलं तरी अगदी लहानसं पण नव्हतं. 1935 पासून अस्तित्वात असलेल्या नागपूर इटारसी रेल्वे मार्गावर धावणाऱ्या सुपर एक्सप्रेस गाड्या सोडल्या तर बहुतेक पॅसेंजर आणि काही एक्सप्रेस गाड्या तिथे थांबायच्या. संत्र्याची मोठी बाजारपेठ असल्यामुळे पांढुर्णा तसं महत्त्वाचं गाव होतं. शिवाय बसेससुद्धा भरपूर मिळायच्या. मध्य प्रदेशात असलं तरी वैद्यकीय सेवेसाठी पांढुर्णेकर महाराष्ट्रातल्या नागपूरलाच जाणं पसंत करायचे. गिरिजाबाईंचं माहेर पांढुर्ण्यातच होतं. त्यांची शाळेपासूनची मैत्रीण सुमती लग्नानंतर नागपूरला राहत होती. नागपूरला सुमतीकडे त्या नक्की यायच्या. डोळ्यांच्या माझ्या दवाखान्यात गिरिजाबाई सुमतीला सोबत घेऊनच आल्या होत्या. त्यांच्या डोळ्याची इत्यंभूत तपासणी केल्यावर मी त्यांना सांगितलं की चष्मा जरी बदलला तरी त्यांच्या उजव्या डोळ्याची दृष्टी समाधानकारक सुधारणार नाही. याचं कारण असं की त्या डोळ्याला मोतीबिंदू सुरू झालाय. डोळ्याच्या बुबुळाच्या आत एक नैसर्गिक पारदर्शक भिंग असतं.
ते बहिर्गोल भिंगासारखं स्वच्छ असतं आणि डोळ्यावर पडणाऱ्या प्रकाश किरणांना डोळ्याच्या आत असलेल्या रेटिना या पडद्यावर केंद्रित करण्याचं काम हे भिंग करत असतं. वयोमानाने हे भिंग धूसर होऊ लागतं. ही प्रक्रिया सर्वांच्याच बाबतीत होईल असा नियम नसला तरी 60 उलटल्यानंतर मोतीबिंदूचं प्रमाण वाढत जातं. 70 पार केलेल्या 70% व्यक्तींना मोतीबिंदू होतोच. नेत्रतज्ज्ञाद्वारे ऑपरेशन करून तो अपारदर्शक अडथळा म्हणजेच मोतीबिंदू काढल्याशिवाय दृष्टी सुधरत नाही. त्या काढलेल्या भिंगाच्या जागी गेल्या 40 वर्षांपासून प्लास्टिकचं कृत्रिम भिंग, ज्याला इंट्राऑक्युलर लेन्स असं म्हणतात, लावण्याची प्रगती विज्ञानामुळे शक्य झालेली आहे. अन्यथा मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेल्या रुग्णाला जाड भिंगाचा साधारणपणे 10 नंबरचा चष्मा लावूनच दूरचं दिसत असे. वाचण्यासाठी 13 क्षमतेचा वेगळा चष्मा वापरावा लागत असे. गिरिजाबाईंचा मोतीबिंदू लगेच ऑपरेशन करायला पाहिजे इतपत वाढला नसला तरी हळूहळू त्यात वाढ होणार असल्यामुळे पुढे कधीतरी ऑपरेशन करावं लागणारच होतं हे मी त्यांना समजावून सांगितलं. बऱ्याच लोकांना मधुमेहामुळे कमी वयातसुद्धा मोतीबिंदू होऊ शकतो. त्यामुळे त्यांची रक्त तपासणी करून त्यांचा मोतीबिंदू डायबेटीसमुळे नाही ही शहानिशा आम्ही मुद्दाम करून घेतली. 6 महिन्यांनी त्यांना फेर तपासणीसाठी एवढ्यासाठी बोलावलं की जेणेकरून मधल्या काळात मोतीबिंदू वाढला असेल तर शस्त्रक्रिया करणं किंवा चष्म्याचा नंबर बदलून दृष्टीत सुधारणा होत असेल तर ऑपरेशन पुढे ढकलणं हा पर्याय वापरावा लागणार होता. कित्येक रुग्णांमध्ये मोतीबिंदू भरभर वाढतो आणि दृष्टी फारच कमकुवत होते. त्यामुळे शस्त्रक्रिया लवकर आटोपणं संयुक्तिक असतं. या भरभर वाढणाऱ्या मोतीबिंदूमुळे नैसर्गिक भिंगाचं आकारमान वाढू शकतं. काही लोकांचे डोळे मुळातच आकाराने लहान असतात. अशा डोळ्यांच्या आतल्या पाण्याच्या, ज्याला ॲक्वियस असं म्हणतात, पाण्याच्या प्रवाहामध्ये त्यामुळे अडथळा निर्माण होतो. डोळ्यांचा 20 मिलीमीटरच्या आत राहणारा दाब वाढून काचबिंदू म्हणजे लेन्स इंड्युस्ड ग्लोकोमा होऊ शकतो. वाढलेल्या दाबामुळे डोळा दुखू लागतो, लाल होतो आणि डोकं दुखायला लागतं. कित्येकांना उलट्या होतात. मोतीबिंदूमुळे अशा तऱ्हेने एक नवीनच विघ्न म्हणजे फेकोमॉर्फिक ग्लोकोमा निर्माण होतं. अशा स्थितीत तातडीनं ऑपरेशन करून मोतीबिंदू काढावा लागतो. औषधोपचार करून डोळ्याचा दाब समाधानकारक उतरविल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही. अशी वेळ कोणत्या रुग्णाच्या बाबतीत कधी येईल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे साधारण 1 फुटावरून हाताची बोटं दिसत नसतील तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया आटोपून घेणं योग्य असतं.
गिरिजाबाईंना या सगळ्या शक्यता मी अगदी नीट समजावून सांगितल्या होत्या. ठरल्यानुसार 6 महिन्यांनंतर गिरिजाबाई तपासणीसाठी आल्या. मोतीबिंदूचं प्रमाण पूर्वीपेक्षा पुष्कळच वाढलं होतं. 5-6 फुटांवरून त्यांना अस्पष्ट दिसत होतं. दृष्टी कमकुवत झालेली असल्यामुळे ऑपरेशन करणं आवश्यक झालं होतं. लगेच शस्त्रक्रिया करून घेण्याचा सल्ला मी त्यांना दिला. परंतु एक वेगळीच अडचण निर्माण झाली होती. सैन्यदलात नोकरी करणारा पांढुर्ण्याचा एक अविवाहित अधिकारी वार्षिक सुट्टीत पांढुर्ण्याला आला होता. आल्या आल्या सुमनला दाखवण्याचा कार्यक्रम झाला आणि त्या अधिकाऱ्याला सुमन पसंत पडली आणि त्याची सुट्टी संपण्यापूर्वी लग्न आटोपण्याचा कार्यक्रम निश्चित झाला. 15 दिवसांनी लग्नाची तारीख होती. लग्नाचा सोहळा छान पाहता यावा म्हणून आणि ऐन लग्नाच्या वेळी काचबिंदूसारखा गोंधळ होऊ नये म्हणून ऑपरेशन ताबडतोब आटोपून घ्या असा रास्त सल्ला मी त्यांना दिला. लग्नाची सर्व तयारी, दागिने आणि कापड खरेदी, निमंत्रण पत्रिकांचं वाटप या सगळ्या अत्यावश्यक व्यवस्था आटोपणं हे सुद्धा तेवढंच निकडीचं होतं. ऑपरेशन केल्यास लग्नाच्या तयारीत मोठा घोळ निर्माण झाला असता. त्यांच्या उजव्या डोळ्याचा दाब टोनोमीटर या यंत्राद्वारे मी मोजला. त्या दिवशी तो 16 आला होता. त्या घडीला तरी काचबिंदूचं कुठलं चिन्ह नव्हतं. पुढच्या 2 आठवड्यात मोतीबिंदू भरभर वाढून काचबिंदू होईल का याचं अनुमान करणं अशक्य होतं. बऱ्याच रुग्णांमध्ये मोतीबिंदू पूर्णतः पक्व होऊन सुद्धा काचबिंदू होत नाही. उलट पक्व झालेला मोत्यासारखा पांढरा दिसणारा बुबुळाच्या मधोमध दिसणारा हा टिपका एखाद्या दागिन्यासारखा ते रुग्ण मिरवतात. डॉक्टर लोक उगाचच पक्व झालेल्या मोतीबिंदूमुळे काचबिंदू होतो अशी भीती दाखवून लवकर ऑपरेशन करायला भाग पाडतात, अशी धारणा त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात निर्माण होते. काही व्यक्तींना ऑपरेशनमुळे येणाऱ्या खर्चाची चिंता भेडसावत असते किंवा ऑपरेशन हे मोठं संकट, आता आपल्याला कसं त्रासदायक होईल या चिंतेने बरेच लोक शस्त्रक्रिया टाळण्याचा प्रयत्न करतात. ऑपरेशन पुढे ढकलल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा काचबिंदू निर्माण होऊ शकतो. मोतीबिंदू झालेल्या भिंगाला डोळ्यातील स्थानावर व्यवस्थित धरून ठेवणारे बारीक आधार म्हणजे सस्पेन्सरी लिगॅमेंट्स. छोट्याशा धक्क्याने ते क्वचित तुटतात. तो पक्व झालेला मोतीबिंदू आपली जागा सोडून बाजूला सरकतो. या सरकण्यामुळे म्हणजे सबलक्सेशनमुळे ॲक्वियसच्या प्रवाहात अडथळा निर्माण होऊन डोळ्याचा दाब वाढतो आणि डोळा दुखू लागतो. बुबुळासमोरचा मोतीबिंदूचा अडथळा थोडासा दूर झाल्यामुळे आपोआप दृष्टी सुधारते आणि थोडं थोडं दिसू लागतं. तो सरकलेला मोतीबिंदू ॲक्वियसच्या प्रवाहात अडथळा निर्माण करून काचबिंदू निर्माण करू शकतो. अशा स्थितीला शस्त्रक्रिया करून तो विस्थापित झालेला मोतीबिंदू काढून टाकणं आवश्यक असतं. 1960च्या पूर्वी भारतात मोजकी मेडिकल कॉलेजेस होती. नेत्रतज्ज्ञ दुर्मिळ होते. काही वैदू मंडळी लोकांना स्वस्तात मोतीबिंदूचा इलाज करून देण्याचं प्रलोभन दाखवून काउचिंगचा चुकीचा उपाय करत असत. बधीर करणारे थेंब डोळ्यात टाकून, एखादी लांब सुई डोळ्यात टाकून मोतीबिंदूचं सस्पेन्सरी लिगामेंट झटक्याने तोडून मोतीबिंदूला ते डोळ्याच्या आत वैदू ढकलून देत असत. विट्रियस हा घट्ट द्रव भिंगाच्या मागे डोळ्यात असतो. वयोमानाने तो बरेचदा पातळ होतो. त्यामुळे आत ढकललेला मोतीबिंदू विट्रियसच्या तळाशी जात असे. बुबुळासमोरचा अडथळा गेल्यामुळे त्या व्यक्तीला दृष्टी परत मिळाल्याचा आनंद मिळत असे. आपल्यासोबत नेलेला +10 क्षमतेचा चष्मा त्या रुग्णाला दिला की त्याला बऱ्यापैकी दिसू लागे. वैदू पुढच्या गावाला निघून जात असे. सुईने आत लोटलेला मोतीबिंदू बरेचदा फुटत असे. त्या मोतीबिंदूचे फुटल्यामुळे डोळ्यात फिरणारे अवशेष ॲक्वियसच्या प्रवाहाला अडथळा निर्माण करून काचबिंदू निर्माण करीत असत किंवा त्या अवशेषामुळे आणि त्यातील प्रथिनांमुळे जबरदस्त सूज डोळ्यांच्या आत निर्माण होऊन अंधत्व निश्चितच येत असे. अशा प्रकारचा फेकोलिटिक ग्लॉकोमा आजकाल दुर्मिळ झाला आहे, कारण खेडोपाडी तपासणी शिबिरे सरकार आणि सेवाभावी संस्था आयोजित करतात. मोतीबिंदूच्या रुग्णांना जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी आणून त्यांची पद्धतशीर शस्त्रक्रिया केली जाते. डोळ्याचं ऑपरेशन करणारे वैदूसुद्धा आता नामशेष झाले आहेत. असा प्रयत्न कुणी केला तर तो दंडनीय अपराध समजला जातो. सुमन हजारेला लग्नाच्या आदल्या दिवशी हळद लावण्यात आली. त्या दिवसापासूनच उजव्या डोळ्याने आता काहीच दिसत नाही हे गिरिजाबाईंच्या लक्षात आलं होतं. गिरिजाबाईंना माझे शब्द आठवले, पण आता इलाज नव्हता. घर पाहुण्यांनी भरलं होतं. लग्नाच्या दिवशी सकाळपासून गिरिजाबाईंचा डोळा थोडा थोडा दुखू लागला. लग्नाचा 10 वाजताचा मुहूर्त येऊन मंगलाष्टक सुरू होईपर्यंत दुखण्याचं प्रमाण आणखीनच वाढलं होतं. नवरदेवाकडच्या मंडळींची जेवणाची पंगत आटोपेपर्यंत गिरिजाबाईंचा डोळा असह्य दुखायला लागला. त्यांनी दुःखनिवारक गोळ्या घेऊन पाहिल्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. दुःख वाढू लागलं. कन्यादानाच्या वेळी गिरिजाबाईंचा डोळा लालबुंद होऊन दुःखामुळे पाण्याच्या धारा वाहू लागल्या. संध्याकाळी मुलीची बिदाई होऊन वरात निघता निघता 6 वाजून गेले होते. गिरिजाबाईंचे डोळ्याचे पाणी थांबत नव्हते. सगळ्यांना वाटत होतं की मुलगी सासरी निघाली याचं त्यांना दुःख होत आहे. मुलीच्या वियोगामुळे वाईट तर वाटत होतंच, पण खरी समस्या काय आहे याची कल्पना फक्त त्यांच्या सुमती या मैत्रिणीला होती. डोळ्याची लाली आणि पाणी येण्याचं प्रमाण वाढतच होतं. तशाही अवस्थेत पाहुण्यांची रात्रीच्या जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था त्यांनी केली. सर्व निदानित झाल्यावर त्यांनी स्वतः निजायचा प्रयत्न केला, पण झोप लागणं शक्यच नव्हतं. दिवसभराच्या श्रमामुळे त्यांचा चुकून थोडासा डोळा लागला. रात्री 2 वाजता मात्र त्यांना भडभडून एक उलटी झाली. डोळ्याचं दुखणं असह्य झालेलं होतं. त्यांना आठवलं, पहाटे 3 वाजता नागपूरला जाणारी एक पॅसेंजर गाडी होती. पहाटे 5 वाजेपर्यंत त्या नागपूरला पोहोचू शकणार होत्या. त्यांनी सुमतीला आणि आपल्या बहिणीला उठवलं. मोठ्या जाऊबाईंना सुद्धा उठवून पुढची सगळी व्यवस्था पाहण्याचं सांगून त्या नागपूरला येण्यासाठी पांढुर्णा रेल्वे स्टेशनवर जायला निघाल्या. माझ्या डोळ्याची शस्त्रक्रिया तत्काळ करणं आवश्यक आहे. तुमच्यावर सगळा भार टाकून मी नागपूरच्या डॉक्टरकडे जाते आहे. लग्न आटोपेपर्यंत मी कशीबशी कळ सोसली, पण आता मात्र माझा नाईलाज आहे. तुम्ही सर्व आहातच, त्यामुळे मी निश्चिंत आहे. त्या काळी मोबाईल नव्हते. ट्रंकॉल लावून नागपूरला कळवण्या इतका वेळ नव्हता. नागपूरला पहाटे 5ला पोहोचल्यानंतर रिक्षा पकडून त्या थेट माझ्या हॉस्पिटलला पोहोचल्या. प्रवेशद्वार बंद होतं. त्या काळी मी सकाळी 7ला दवाखाना सुरू करत असे. त्या दवाखान्याच्या पायरीवर बसून राहिल्या. सकाळी 6:45ला दवाखान्याचं दार उघडणाऱ्या नर्सला पायरीवर बसलेल्या अस्वस्थ गिरिजाबाई दिसल्या. नर्सबाईंचं हृदय हेलावून गेलं. माझं घर हॉस्पिटलच्या मागेच आहे. नर्सबाईंनी घरी येऊन गिरिजाबाईंची व्यथा मला सांगितली. दवाखान्यात यायला मी जवळजवळ तयारच होतो. मी लगबगीने जाऊन गिरिजाबाईंना तपासलं. त्यांचा उजवा डोळा लालबुंद झालेला होता. प्रचंड वाढलेल्या डोळ्याच्या दाबामुळे डोळ्याची समोरची पारदर्शक काळी गार म्हणजे कॉर्निया धूसर झालेली होती. 15 मिलीमीटरच्या आसपास असणारा डोळ्याचा दाब 15 ऐवजी 55वर पोहोचला होता. त्यांना ताबडतोब भरती करून डोळ्याचा दाब कमी करणाऱ्या ॲसिटाझोलामाइडच्या एकदम 2 गोळ्या मी त्यांना पाण्यासोबत गिळायला सांगितल्या.
पिलोकार्पिन हे डोळ्याचा दाब उतरवणारे थेंब दर 5 मिनिटांनी डोळ्यात टाकायला सुरुवात केली. 1 तासानंतर डोळ्याचा दाब मोजला तर तो 45वर आला होता. ॲसिटोझोलामाइडची अजून एक गोळी त्यांना दिली. पिलोकार्पिनचा अभिषेक सुरू होताच तो 5 मिनिटांऐवजी दर 15 मिनिटांनी केला. नसेतून मॅनिटोल इंजेक्शन द्यायला सुरुवात केली. दर मिनिटाला साधारण 30 थेंब या गतीने मॅनिटोलची इंट्राव्हिनस ड्रीप सुरू होती. त्या इंजेक्शनचा परिणाम लगेच दिसून आला आणि पुढच्या अर्ध्या तासात डोळ्याचा दाब 30पर्यंत उतरला होता. शस्त्रक्रियेची तयारी एव्हाना झालेली होती. मोतीबिंदू काढून टाकण्याचं ऑपरेशन करण्यात आलं. डोळ्याला बँडेज बांधून गिरिजाबाईंना त्यांच्या खोलीत नेण्यात आलं. जवळजवळ 40 तासांच्या असह्य त्रासानंतर गिरिजाबाईंना शांत झोप लागली होती. कुठल्या ना कुठल्या कारणामुळे पुढे ढकललं गेलेलं ऑपरेशन वेळीच केलं असतं तर गिरिजाबाईंना सहन करावा लागलेला काचबिंदूचा त्रास उद्भवलाच नसता. उलट वेळीच झालेल्या ऑपरेशनमुळे दृष्टी 100% प्राप्त झाली असती. प्रचंड वाढलेल्या दाबामुळे मेंदूला जोडणारी डोळ्याची ऑप्टिक नर्व्ह किती दुखावली गेली असेल, यावर दृष्टीचा ऱ्हास किती झाला असेल हे निर्भर होतं. डोळ्याचं दुखणं मात्र पूर्णतः गेलं होतं. मुलीच्या मांडव परतणीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा झाली. गिरिजाबाई पूर्वीच्याच उत्साहाने कामाला लागल्या होत्या. वेळोवेळी डोळ्यात थेंब टाकायचं अवधान त्या कटाक्षाने पाळत होत्या. 4 दिवसांनी नागपूरला फेर तपासणीला येताना सत्यनारायणाचा प्रसाद आणि लग्नाचे लाडू गिरिजाबाई माझ्यासाठी आवर्जून घेऊन आल्या होत्या. श्रोते हो, आत्ताच आपण जी कथा ऐकली तिचे लेखक होते डॉक्टर प्रफुल्ल मोकदम आणि तिचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी. आपल्याला हे अभिवाचन माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळालं. आपल्याला कथा कशी वाटली, अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला आवडेल. तरी आपण आपले अभिप्राय कथेखाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा किंवा आपल्या व्हॉट्सअपवरून मला किंवा डॉक्टर प्रफुल्ल मोकदम यांना पाठवा. त्यासाठी मी आम्हा दोघांचे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपल्याला माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं कशी वाटतात हे सुद्धा मला सांगा आणि ती जर आपल्याला आवडली असतील तर माझ्या चॅनलला म्हणजेच विकासवाणी या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.